नमस्कार, शासन gr या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता पन्नास टक्के वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून आपण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजची अपडेट सविस्तर समजून घेऊ. चला सुरू करूया. केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता निश्चित करण्यासाठी अखिल भारतीय ग्राहक मूल्य निर्देशकाचा आधार घेतला असून महागाई भत्ता निर्देशकात वाढ झाल्यानंतर कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढतो. सातवा वेतन आयोगानुसार केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार बावीस मध्ये मूळ वेतनावर चौतीस टक्के महागाई भत्ता मिळत होता. एक जुलै दोन हजार बावीस रोजी महागाई भत्ता वाढल्यामुळे हा महागाई भत्ता अडतीस टक्क्यापर्यंत वाढ. जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये त्यात वाढ करून बेचाळीस टक्के करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि पुन्हा एक जुलै तेवीस रोजी महागाई भत्ता वाढल्यामुळे डी वाढून शेहेचाळीस टक्के करण्यात आला. जुलै महिन्यात दिला जाणारा महागाई भत्ता जूनपर्यंतच्या आकडेवारीमध्ये समाविष्ट केला असता आणि केंद्रीय आकडेवारीनुसार त्यात चार टक्क्यांनी वाढ झाली असती. नवीनच्या मते एकूण महागाई निर्देशांक शेहेचाळीस पॉईंट सव्वीस टक्के झाला असता. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या आकडेवारी जानेवारी चोवीस मध्ये जाहीर केले जातील. या आकडेवारीच्या आधारे अर्थतज्ञांच्या मते जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत महागाई भत्ता पन्नास टक्क्यांनी वाढ होण्याची शक्यता स्पष्ट आहे. तुमचे मूळ वेतन एक्केचाळीस हजार रुपये असताना सध्याचे मिळणारे महागाई भत्ता शेहेचाळीस टक्के अठरा हजार आठशे साठ रुपये आहे. नवीन महागाई भत्ता पन्नास टक्के आल्याने वीस हजार पाचशे रुपये झाले आहेत. महागाई भत्त्याची वाढ तुम्हाला प्रति महिने अधिक सोळाशे साठ रुपये मिळणार आहे. थकीत सहा महिन्यासाठी महागाई भत्ता नऊ हजार आठशे चाळीस रुपये आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.